नगर बीड परळी रेल्वे मार्ग प्रकल्पांतर्गत अंमळनेर ते विघनवाडी या 30 किलोमीटर अंतराची चाचणी ताशी 120 किलोमीटर वेगानं शुक्रवारी घेण्यात आली. लवकरच नगर ते बीडपर्यंत लोहमार्गाचं काम पूर्ण होणार असून त्यामुळे मराठवाड्यातील प्रवाशांचा प्रवास सोपा व सुखकर होणार आहे. मराठवाड्यातील प्रवाशांची प्रतीक्षा आता संपणार आहे. या सर्व लोहमार्गामध्ये डिझेल इंजिनचा वापर करण्यात आलाय. गेल्या 7 वर्षांपासून या रेल्वे मार्गाचं काम सुरू आहे. यापूर्वी नगर ते नारायणडोह, नारायणडोह ते सोलापूरवाडी, सोलापूरवाडी ते आष्टी, आष्टी ते अंमळनेर या मार्गाची चाचणी घेण्यात आली. आता शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी 30 किलोमीटर रेल्वे मार्गाची चाचणी यशस्वीरित्या घेण्यात आली. आता एकूण 95 किलोमीटर अंतराची चाचणी पूर्ण करण्यात आली आहे. तसेच या महत्त्वाकांक्षी रेल्वे मार्गामध्ये महत्त्वाचं म्हणजे या रेल्वे मार्गावर अनेक मोठे पूल बांधण्यात आले. त्यासाठी मोठे तांत्रिक कौशल्य वापरून दक्षिण रेल्वेवरील सर्वात मोठा गर्डर टाकून रेल्वे रूळ अंथरण्यात आलेत. 500 मीटर लांबीचे व 18 मीटर उंचीचे 9 मोठे पूल बांधण्यात आलेत. त्यामुळे रेल्वे गाड्या धावण्यासाठी लोहमार्गाला आता बळकटी मिळणार आहे. शुक्रवारी झालेल्या चाचणीमध्ये या रेल्वे लोहमार्गाचा नेमका वेग काढण्यात आला. विघनवाडी ते परळीपर्यंतचा टप्पा पूर्ण होण्यास अजून एक वर्ष कालावधी लागू शकतो. यावेळी रेल्वे ताशी 120 वेगाने धावली, अशी माहिती उपमुख्य अभियंता राकेश कुमार यादव यांनी दिली. या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंमळनेर ते विघनवाडी लोहमार्गाची चाचणी घेण्यात आली. रेल्वे सुरक्षा आयुक्त मनोज अरोरा, मुख्य प्रशासकीय अधिकारी ए. के. पांडे, मुख्य अभियंता राजकुमार वानखेडे, उपमुख्य अभियंता राकेश कुमार यादव, सहाय्यक कार्यकारी अभियंता एस. सुरेश, कार्यकारी अभियंता अवधेश मीना, senior section engineer Vidyadhar Dhandore, senior section engineer Satyendra Rajkumar, senior section Sanjay Srivastava, executive engineer आदी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.